आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये होलिका पौर्णिमा आलेली आहे पंचवीस मार्चला. या दिवशी सगळीकडे होळी हा सण साजरा केला जाणार आहे. आता बघा, या दिवशी पौर्णिमा असते, त्यामुळे जर आपण काही उपाय या दिवशी केले तर नक्कीच आपल्याला ते खूप चांगले फळ देऊन जातात. बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि आपल्याला समजा वर्षभर एखाद्या गोष्टीचा त्रास होतोय, समजा आपल्या मुलांना त्रास होतोय, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या स्वतःची प्रगती होत नाही, सतत आजारपण आहे किंवा आर्थिक तंगी आहे, पैशाची आवक वाढत नाही आहे, तर या सगळ्यांसाठी तुम्ही या दिवशी उपाय करू शकता. या दिवशी जर तुम्ही काही खास प्रभावी उपाय केले तर वर्षभर आपल्याला या गोष्टींची कमतरता पडत नाही किंवा आपला आपण ज्या अडचणींना सामोरे गेलेलो आहोत या अडचणी दूर होतात. त्यामुळे अवश्य आपल्याला पेटत्या होळीमध्ये काही वस्तू या टाकायच्या आहेत. तर बघा, कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. होळी दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला आपण आधी होळीचं पूजन करून घ्यायचं, होळी पेटवून घ्यायची आणि त्यानंतर हे उपाय आपल्याला करायचे असतील. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही अडचण असू द्यात किंवा पैशासंबंधी असू द्यात किंवा मुलांसंबंधी असू द्यात, आरोग्याच्या तक्रारी असू द्यात किंवा घराला नजरदोष असू द्यात, लग्न ठरत नाही आहेत मुलांची किंवा संतानप्राप्ती होत नाही आहे, या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर सगळ्यात आधी बघूया की ज्यांना संतानप्राप्ती होत नाही आहे त्यांनी काय करायचं. तर यासाठी आपल्याला गहू घ्यायचे आहेत. तर काय करायचं, थोडेसे गहू घ्यायचे आणि ज्यांना संतानप्राप्ती होत नाही त्या नवरा बायकोच्या डोक्यावरून हे गहू जे आहे ते तीन वेळा उतरवायचे आहेत. तुम्ही स्वतः स्वतःवरून उतरवले तरीही चालतील, नवऱ्याने किंवा बायकोने असे उतरवले हे गहू तरी चालतील. तर असे दोघांभो भोवती म्हणजे त्यांच्या डोक्याभोवती तीन वेळा उतरवायचे आहेत आणि असे हे जे गहू आहेत ते पेटत्या होळीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. संतान प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, मुलं चिडचिड करत आहेत किंवा मुलांना सतत आजारपण येत आहे, सतत आजारी पडत आहेत मुलं किंवा त्यांची प्रगती होत नाही आहे, ते व्यवस्थित अभ्यास करत नाही आहे, व्यसनाच्या मागं लागलेले आहेत, असं कुठलंही कारण असू द्यात, तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा पुढचा उपाय करू शकता. तो म्हणजे तुम्हाला हातामध्ये काळी मोहरी घ्यायची आहे. काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचबरोबर पाच लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. थोडीशी काळी मोहरी आणि पाच लाल सुक्या मिरच्या. त्यानंतर तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला ती तीन वेळा उतरवायची आहे मोहरी आणि लाल सुक्या मिरच्या. आणि जिथे तुम्ही होळी पेटवलेली आहे तिथे तुम्हाला या होळीमध्ये सर्व हे साहित्य टाकायचे उतरून झाल्यानंतर. आता तुम्हाला म्हणजे जास्त मुलं असतील तर काय करा, तुम्ही प्रत्येकासाठी सेपरेट हा उपाय.
करू शकता. होळी पेटून झाल्यानंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. घरामध्ये तुम्ही अशा पद्धतीने डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा हे उतरवायचं आहे आणि त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य टाकायचं आहे. आणि हे उतरवत असताना सर्व ज्या काही नजरदोष लागलेले आहेत, वाईट शक्ती आहेत, ज्यामुळे माझ्या मुलांना त्रास होतोय असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत किंवा नजरदोष आहेत ते सर्व निघून जावेत अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला होळीमध्ये टाकायचं आहे. आता हा जो उपाय आहे तो आई किंवा वडिलांनी मुलांसाठी केला तरी चालेल किंवा मग मुलांच्या मोठ्या बहिणीने, भावाने केला तरी चालेल, आजीने किंवा मावशीने केला तरीही चालेल. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम असतो ते म्हणजे धनप्राप्ती होत नाही आहे. वर्ष झालेलं आहे आणि आम्ही भरपूर त्रास सहन करत आहोत किंवा घरामध्ये आमच्या पैशाची तंगी आहे, लक्ष्मी स्थिर राहत नाही, आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होत आहे, यासाठी काय करावं? तर बघा, धनप्राप्ती होत नसेल किंवा पैशाची आवक वाढत नसेल घरामध्ये तर हा तुम्ही उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला विड्याची दोन पानं लागणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वांनी होळीच्या रात्री हा उपाय करू शकता. होळी पेटवल्यानंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, चांगली पानं घ्या, वाळलेली सुकलेली घेऊ नका. त्यावरती खडे मीठ ठेवायचं आहे तुम्हाला. खडे मीठच यासाठी लागणार आहे. खडे मीठ तुम्ही आणून ठेवा होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी हे मीठ तुम्ही आणून ठेवा. मीठ हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्यावरती आपल्याला दोन चांगल्या लवंगा ठेवायच्या आहेत. आता हे सगळं घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देठ जो आहे तो देवांकडे करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे किंवा मग तुम्ही श्रीसूक्तचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला या दोन्हींपैकी काहीच येत नसेल तर माता लक्ष्मीचा तुम्ही जप करायचा आहे. पाच ते दहा मिनिटं तुम्ही करू शकता किंवा लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करू शकता, विष्णू गायत्री मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जे तुम्हाला येत आहे ते अगदी मनोभावे तुम्हाला करायचं आहे. नसेल तुम्हाला येत तर तुम्ही यूट्यूबवर लक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकम किंवा मग श्रीसूक्त लावू शकता. आणि त्यानंतर अगदी मनोभावे कळकळीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूला, माझी आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली आहे, माझा व्यवसाय चालत नाही आहे, मला असा असा प्रॉब्लेम येतोय किंवा माझ्यावर कर्ज आहे, एखाद्या गोष्टीचं कर्ज आहे, तर माझ्या घरामध्ये पैशाची आवक वाढत नाही आहे, तर अशा पद्धतीने काय कर, माझे हा जो प्रॉब्लेम आहे किंवा अडचण आहे ती लवकरात लवकर सुटू द्या आणि माझ्या घरामध्ये धन धान्य भरभराट सर्व काही येऊ द्यात. तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यावरती असू द्यात. माता लक्ष्मीने नेहमी माझ्या घरी वास करावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तिथे तुम्हाला देवघरामध्ये तुमच्या एक ते दोन तास ते पान तसंच समोर ठेवायचं आहे. हा उपाय तुम्ही पाच वाजता केला आधी देवासमोर तरीही चालेल. आणि पुन्हा काय करायचं आहे, एक तास ठेवलं किंवा अर्धा तास ठेवलं आहे तुम्ही ते पान, नंतर होळी पेटवल्यानंतर हे जे पान आहे तुम्हाला उचलायचं आहे, जिथे होळी पेटवलेली आहे तिथे जायचं आहे. होळीभोवती तुम्हाला पाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि माता लक्ष्मीचा जप सुरू ठेवायचा आहे. कोणताही तुम्हाला जो माता लक्ष्मीचा जप येतोय तो तुम्ही म्हणू शकता. श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असा तुम्ही जप म्हणू शकता. आणि मनामध्ये तुम्हाला असं आणायचं आहे की भरपूर पैसा येत आहे आणि भरभराट झालेली आहे माझी आणि सगळ्या अडचणी निघून गेलेल्या आहेत. आणि पाच प्रदक्षिणा मारल्यानंतर पूर्वेला तोंड करून उभं राहायचं आहे तुम्ही. आणि हे जे पान आपण जो विडा बनवलेला आहे त्यावरती मीठ आणि लवंग आहेत ते तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे हात जोडून की माझे सगळे जे आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते सर्व निघून जाऊ द्यात, त्यांचं दहन होऊ द्यात, ते सगळे जे प्रॉब्लेम अडचणी आहेत त्या सगळ्या नष्ट होऊ द्यात आणि वर्षभर माझी खूप चांगली आर्थिक प्रगती होऊ द्यात, मला वेगवेगळे मार्ग मिळू द्यात अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आता बघा, घरामध्ये कोणत्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न ठरत नसेल तर आई वडिलांनी किंवा घरातल्या कुणीही मोठे जे आहेत वयाने त्यांनी हा उपाय करायचा आहे. हातामध्ये एक हळकुंड घ्यायचं आहे, चांगलं हळकुंड घ्यायचं आहे, कीड लागलेलं खराब झालेलं घेऊ नका. आणि त्याचबरोबर आपल्याला अक्षता घ्यायच्यात. आता तांदूळ कसे घ्यायचे आहेत हे, तर तांदूळ थोडेसे हळदीमध्ये बुडवायचे आणि थोडेसे घ्यायचे ते, आणि त्याचबरोबर हे हळकुंड, म्हणजे या दोन वस्तू आपल्याला हातात घ्यायच्यात. ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरत नाहीये त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला या सात वेळा उतरवायच्या आहेत या दोन गोष्टी. आई वडील घरातले कोणीही मोठे काका काकू कोणीही हा उपाय करू शकतात, मावशी मामा. तर अशा पद्धतीने या दोन वस्तू घ्यायच्या आहेत आणि जे काही विघ्न येत आहेत माझ्या मुलीच्या किंवा मुलाच्या लग्नामध्ये त्या सर्व दूर होऊ द्यात, नष्ट होऊ द्यात, नजर दोष दूर जाऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर पेटत्या होळीमध्ये आपल्याला हे सगळं साहित्य अर्पण करायचं आहे. आता बघा, शेवटचा उपाय आपण बघूयात. तर काय करायचं, आपल्याला पाच कणकेचे दिवे करायचे आहेत. पीठ मळायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही. आणि असे पाच कणकेचे दिवे तयार करा. त्यामध्ये वात टाकायची, तेल तुम्ही कुठलंही टाकू शकता. आणि होळी पेटवून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे प्रज्वलित करायचे दिवे एका ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि होळीभोवती तुम्हाला पाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत. पहिली प्रदक्षिणा झाली की याच्यातला एक जो दिवा आहे तो तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरी प्रदक्षिणा मारायची आणि दुसरा दिवा अर्पण करायचा आहे. पूर्वेकडे तोंड होईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने पाचही दिवे तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझ्या घराला कुठलाही नजरदोष, कुठलीही बाधा झालेली असेल सर्व निघून जाऊ द्यात. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर, समाधान, शांती सर्व काही येऊ द्यात. ज्या वाईट दृष्टी आहेत, वाईट वाईट नजरा आहेत माझ्या घराला लागलेल्या, माझ्या घरातील सदस्यांना लागलेल्या, त्या सर्व वाईट नजरांचं या होळीमध्ये दहन होऊ द्यात, त्या नष्ट होऊ द्यात. वाईट अनिष्ट शक्ती ज्या आहेत त्या सर्व दूर होऊ द्यात, त्यांचं या होळीमध्ये काय होऊ द्या, दहन होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, हा जो पाच कणकेच्या दिव्यांचा उपाय आहे प्रत्येकाने करायचा. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदण्यासाठी पाच दिव्यांचा हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. घरातील स्त्रिया किंवा पुरुष हा उपाय करू शकतात. तर अवश्य हे सांगितलेले उपाय जे आहेत ते करा आणि शेवटचा जो कणकेच्या दिव्यांचा उपाय आहे तो प्रत्येकाने करा. तुम्हाला कुठली अडचण असो वा नसो, तुम्हाला अवश्य असे पाच कणकेचे दिवे जे आहेत ते पेटत्या होळीमध्ये अर्पण करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि बऱ्याच जणांना या व्हिडिओचा फायदा होईल, ते याच्यातील उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांच्याही अडचणी दूर होतील.